मी संकेत पथवे, राहणार रंबोडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपण हा प्लॉट बघू शकता भाग्यश्री व्हाईटचा. याची लागवड आपण 2/8/2025 रोजी केली. या प्लॉटसाठी आपण धनश्री ॲग्रो या कंपनीचे प्लॉट वापरले. आपण प्लॉट बघू शकता एकदा कसा आहे. आपण यामध्ये नोटिक प्रो याचा आपण भेसळ डोसमध्ये वापर केलेला आहे. तसंच आपण याच्या फुटव्यासाठी 1448 आणि N21 हे सुद्धा घेतलंय. याच्या जास्तीत जास्त फुटव्यासाठी आपण 1448 0 हे खत वापरले. तसंच आपण हायड्रोस्पीड सुद्धा घेतलंय. आणि याच्या आपण जास्तीत जास्त फुलकळीसाठी आपण 04037 आणि क्विकॉनचा देखील आपण वापर केलेला आहे. त्याच्यामुळे आपण फुलकळी बघू शकता जास्त प्रमाणात आणि साईजमध्ये. तसेच फुल फुगवणीसाठी 04037 आणि हाकाफॉस बेसिस 2 आणि तसेच आपण 0940 याचा वापर केला. आपण बघू शकता हा 30 गुंठेचा प्लॉट आहे आणि आज ह्या 30 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 100 कॅरेट निघतात. आपण प्लॉट बघू शकता एकदा कसा आहे.